सुप्रभात मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मुक्ता ही देवपूजा करत असते, तर लगेच तिथे पेपरवाला येतो. तर तो मुक्ताच्या हातात तिचा पेपर देतो. तो दुसरा 102 वाल्या रूममध्ये जाणार, तर तेवढ्यातच मुक्ता सांगते की एक मिनिट, तुम्ही हा पेपर पण ना माझ्याकडेच देत जा आजपासनं. तर ते इकडे सागर त्यांची ही गप्पा ऐकत असतो. इकडे तेवढ्यातच सागर तिथे येतो आणि तो बोलतो की दे पेपर. तर तो पेपरवाला बोलतो की साहेब, तुमचं काही भांडण झालं आहे का? जर झालं असेल ना तर ते मिटून टाका इथंच. तर सागर बोलतो की तुला काय करायचंय? तर इकडे तेवढं ऐकून दोघेही आतमध्ये निघून जातात. तर इकडे सावनी ही हर्षवर्धनला कॉफी आणून देते आणि तिच्या मोबाईलवर मेसेज पडलेला असतो की तुम्ही उगाच टेन्शन घेतलं होतं, घराबाहेरून मला नव्हतं काढलं, ते मुक्ताला काढलं होतं आणि सागर पण तिच्या बाजूने काहीच बोलला नाही. तर तेवढंच तो मेसेज ऐकून इकडे आनंदातच इकडे सावनी ही हर्षवर्धनला सांगते. तर हर्षवर्धन पण हसत सांगतो की पण तुला कसं कळालं हे? सावनी सांगते की माझे गुप्तहार ना मी बरोबर लपून ठेवलेले आहेत. तर इकडे तेवढ्यात हर्षवर्धन सांगतो की मला माहिती आहे, त्या कार्तिकनीच सांगितलं असेल. तर तेवढ्यात तिथे आदित्य येतो आणि ती त्यांच्या सगळ्या गप्पा ऐकत असतो. तर सावनी सांगते की मी आज खूप खुश आहे, कारण ना एक माझ्या आयुष्यातला एक काटा कायमचा निघून गेलेला आहे, मुक्ता ना बरोबर आता घराबाहेर निघून गेलेली आहे म्हणून. इकडे आदित्य ते ऐकून मनातल्या मनात सांगतो की फायनली माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे. आता मी, पप्पा, सई आणि माझी मम्मा आता आम्हीच एकत्र राहू. तर ते बोलून तो तिथून निघून जातो. इकडे सावनी सांगते की तुला माहिती होतं ना की माझा प्लॅन कधी सक्सेसफुल होतो म्हणून, तर मग हा पण प्लॅन माझा ना सक्सेसफुलच झाला आता. म्हणून बघ आता मुक्ताला पण मी बाहेर काढून टाकलं. आता फक्त एकच टेन्शन आहे, ते सागरचं लग्न आणि माझ्या डोक्यावरचं टेन्शनही निघून जाईल. मग आता मी त्यांना सावरायची एक पण संधी देणार नाही आहे. तर हर्षवर्धन उठून बोलतो की वा, एकदम गुड काम करती तू. तर हर्षवर्धन सांगतो की जे काम मला जमलं नाही ते तू करतीये. तर सावनी बोलते की एक घाव अजून पण आहे. तर लगेच हर्षवर्धन सांगतो की मला तर वाटतंय तो घाव पण तूच सांभाळून घेशील म्हणून. तर इकडे लगेच हर्षवर्धन सांगतो की चला मग तयारीला लागा. तर सावनी बोलते की कशाची तयारी? तर लगेच हर्षवर्धन सांगतो की अरे आपली एंगेजमेंट करायला ना, मी तुला वचन दिलं होतं, जेव्हा तू सागरला हरवशील ना तेव्हा त्या टायमिंगलाच मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. मग तू आता हे जिंकली तर एवढा आनंद मलाच होईल, दुसरा कोणालाच नाही होणार. मी उद्या बघ किती मोठी पार्टी ठेवणार आहे आणि त्या पार्टीमध्ये मी तुला अरेंज मॅरेज आपलं करून ना मी तुला रिंग सेरेमनी करून टाकणार आहे. तर इकडे विश्वास न बसतच सावनी बोलते की तू खरंच बोलतोय का? बरं चालन मग. इकडे सावनी बोलते मग मी डिझायनरला कॉल करून आले आणि ती तिथून निघून जाते. तर इकडे मुक्ता ही कॉलवर बोलत असते की मला माहिती आहे सर, ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, पण सर एवढ्या लांब दिल्लीला येणं मला शक्य नाही आणि इथलचं मला सगळं सोडून यावं लागेल. तर इकडे गुरु हा ती ऐकत असतो. इकडे लगेच फोन ठेवते. तर लगेच गुरु सांगतो की काय गं, काय झालं? तर लगेच मुक्ता सांगते की ते प्रोफेसर दवळेंचा फोन होता, ते बोलत होते दिल्लीला ते खूप मोठे मोठे आजूबाजूचे आपल्या देशातले डॉक्टर येणार आहे मोठे, तिथे सेमी परफॉर्मन्स होणार आहे आणि तिथे नवीन नवीन टेक्नॉलॉजीही आपल्याला सांगणार आहेत, म्हणून त्यांनी फोन केला होता. इकडे गुरु सांगतो की मग तू काय ठरवलं आहे? तर लगेच माधवी सांगते की बरोबर संधी आहे आणि वेळेवरच आलेली आहे ती, म्हणून तर गुरु लगेच सांगतो की हो बरोबर बोलती माधवी ती, आणि आता तुला खूप मोठी अपॉर्च्युनिटी पण भेटलेली आहे, तर तू जा मला वाटतंय, कारण ना जेव्हा तुझं डोकं शांत असेल तेव्हा तुझे भलते डोक्यात विचार नाही येणार, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतील. तिथे आजूबाजूच्या देशातले किती डॉक्टर येणार आहे. तर इकडे मुक्ता सांगते की पण मला सईला असं सोडून जाता नाही येणार. तर लगेच गुरु सांगतो की बघू ते म्हणजे I mean मी बोलत होतो की तुला जर जायची इच्छा आहे तर आपण करूया काहीतरी मॅनेज ना, आणि तुला तिथे जायचं आहे तर मग तू जा, नाहीतर नको जाऊ, असं काही नाही आहे. तर लगेच इकडे रागवतच त्यांचं ते बोलणं ऐकून लगेच मुक्ता सांगते की सई माझी प्रायोरिटी आहे, म्हणून तिच्यावर लक्ष देणं हे माझं काम आहे आणि म्हणून ना मी तिला सोडून कुठेही जाणार नाही. तर इकडे सई ही झोपेतून उठते. तर इकडे लगेच सई उठल्यानंतर बोलते की आजी मी तुझ्या रूममध्ये कसं काय आली आणि माझी मुक्ताई कुठे? तर लगेच इकडे ओरडत बोलते की इंद्रा तू माझं ऐक, तुझी आजी आहे ना, तर मग त्या मुक्ताईची काय गरज आहे, तर चल मी तुला आवरते मी. तर लगेच सई सांगते की नाही, मला तुझ्या हातातून नाही आवरायचं, मला मुक्ताईच पाहिजे. तर लगेच तेवढ्यात तिथे सागर येतो आणि तो बोलतो की वा माझी सई उठली का? तर लगेच सई सांगते की हो बाबा, पण मुक्ताई कुठे? तर तेच इकडे सई ही ओरडत मुक्ताईला आवाज देत असते. तर सागर सांगतो की अगं ती ना तिच्या घरी गेली तिच्या मम्माला भेटायला, ती आजारी आहे ना म्हणून. तर लगेच सई बोलते की तिच्या मम्माच्या घरी गेली आहे का, बरं. तर लगेच इकडे सागर सांगतो की तुला जायचं आहे का मग भेटायला तिला? तर लगेच सई सांगते की हो जायचं आहे. तर लगेच सागर बोलतो चल मग मी तुला नेऊन सोडतो तिथे. तर लगेच ते जात असताना तिथे इंद्रा बोलते की माझ्या सईला तू कुठंच नेणार नाही आहे. तर लगेच ओरडतच बोलतो की तू थांब आई जरा मी बघतो. तर ते दोघं तिथून निघून जातात. इकडे गुरु मुक्ताला सांगत असतो की आत्ता चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि चान्स पण गमवू नको, कारण ना एवढी बेस्ट अपॉर्च्युनिटी परत भेटत नाही कुठे. तर लगेच माधवी बोलते की हो आणि टाईम पण बरोबर आहे आता हा, आणि आत्ता आपल्या घरात हे सगळं चालू आहे ना त्याच्यापासून पण तुला सुटकारा भेटेल. तेवढ्यातच तिथे सागर आणि सई येतात तर ते त्यांच्या गप्पा ऐकत असतात. तर इकडे मुक्ता सांगते की आई मी कवर हे परिस्थितीलाच असं दुर्लक्ष करत जाऊ, मला कधी ना कधीतरी एवढं फेस करावंच लागल. माझ्या सई आहे ना, मी तिच्यासाठी थांबलेली आहे. तर लगेच इकडे हात सोडतच सई ही तिच्याकडे येते आणि बोलते की मुक्ता आहे, आणि ते गळ्यात मिठी मारते आणि बोलते की मुक्ताई तू कुठे जाणार आहे मला सोडून? तर लगेच इकडे मुक्ता सांगते की नाही राजा मी नाही जाणार कुठे. तर लगेच सांगते की नाही मुक्ताई तू जाणार आहे कुठेतरी, तू सांग ना मला. तर लगेच मुक्ताई बोलते की नाही मी कुठेच नाही जाणार अगं. सई सांगते की मग आत्ता का आली तू मला सोडून, कारण मी जेव्हा उठले तेव्हा तू माझ्यासमोर नव्हती आणि आत्ताही तू कुठेतरी जाणार आहे. तर मुक्ता सांगते की राजा मी तुला कधीच सोडून नाही जाणार आणि तू त्याचा विचारही नको करू. तर सई सांगते की पक्का ना? तर लगेच मुक्ता ही हो बोलते. लगेच सई सांगते की आणि मी जे तुला प्रॉमिस दिलं आहे ना मुक्ताई, तू जर ते पाळलं नाही ना तर मग मी तुझ्याशी बोलणार नाही आहे कधी. तर लगेच मुक्ता सांगते की मी माझ्या सईमाऊला दिलेलं प्रॉमिस मी कधी तोडलेलं आहे का? इकडे लगेच सई सांगते की पप्पा तू इकडे ये ना, तू तिथेच का उभा आहे? तर इकडे घसाला आवाज काढतच इकडे सागर हा तिथे येतो. तर लगेच इकडे गुरु सांगतो की बोक्याला भूक लागली असेल, मी त्याला जेवण देतो आता. तर लगेच माधवी सांगते की मी पण त्याला दूध आणते. तर ते दोघं तिथून निघून जातात. इकडे सई सांगते की मुक्ताई मी बोक्यासोबत खेळू शकते का? तर लगेच मुक्ता बोलते की हो बाळा जा. तर लगेच सई तिथून निघून जाते. तर इकडे लगेच सागर सांगतो की कॉंग्रॅच्युलेशन्स. तर लगेच इकडे मुक्ता बोलते की कशासाठी? तर सागर सांगतो की मी कॉंग्रॅच्युलेशन्स का केलं, कारण तुम्हाला दिल्लीला जायची अपॉर्च्युनिटी भेटती ना. तर ती ऐकूनच लगेच इकडे मुक्ता बोलते की तुम्हाला कसं कळालं पण ते? तर सागर सांगतो की मी ऐकलं, ऐकलं म्हणजे मी चोरून नाही ऐकलं, आई मुक्ता ते सई करत होती तुम्हाला भेटायला, म्हणून मी तिला आणताना ते आपोआप तुम्हाला ऐकू आलं म्हणून मी बोलतोय. लगेच इकडे सागर बोलतो की राहता राहिला प्रश्न सईचा, तर तुम्ही सईला तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. तुम्हालाही माहिती की ती तुमच्याशिवाय राहणार नाही, तर म्हणूनच मी सांगतोय की तुम्ही घेऊन जा. जेवढीच मला अधिकार आहे तिच्यावर तेवढाच तुम्हालाही आहे, म्हणून तुम्ही जा तिला घेऊन. तर इकडे सावनी ही जी एंगेजमेंटची सगळी तयारी ही एका माणसाला ऑफिसाला देत असते. तर ती सांगत असते की सगळं गरम जेवण सर्व व्हायला हवं आणि आपले पाहुणे ना 6 वाजल्यापासून स्टार्ट होतील. तर सावनी सांगते की त्या डिझायनरला पण तुम्ही उद्या 4 वाजता माझं ड्रेस कोड चेंजिंग करायला मला ट्रायल घ्यायला सांगा. तर ते हो बोलून तो डिझायनर तिथे निघून जातो. तर इकडे आदित्य तेवढ्यात येतून तो बोलतो की मम्मा हे काय चाललं आहे, एवढी तयारी कशाची आहे? तर लगेच सावनी सांगते की अरे सई आपल्या घरी राहायला येते ना, तर म्हणून मी तिच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज केली आहे. तर लगेच आदित्य सांगतो की पण हे कसं काय झालं? तर सावनी सांगते की ती तिची मुक्ताई आहे ना, ती घरातून बाहेर निघली आहे ना, ती बाहेर गेल्यानंतर तिला मम्माची गरज हवी ना, मग मीच तिची मम्मा आहे, तर मग मी ती आल्यानंतर ना खूप प्रेम करेन तिच्यावर. इकडे मुक्ताही सागरला सांगते की तुम्हाला मी एक सांगू का, काल जे माझ्या चरित्रावर माझ्या एवढ्या स्वभावावर एवढे घाणेरडे आरोप होत होते तरीही तुम्ही एक शब्दही बोलले नाही त्याला, आणि आज इथे येऊन तुम्ही मला सांगताय की सईला घेऊन जाऊ मी, म्हणून विश्वास दाखवताय. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कसं करतात, ज्या टायमिंगला तुम्ही कधी कधी विश्वास दाखवतात आणि ज्या टायमिंगला तुम्हाला विश्वास दाखवायचा असतो ना त्या टायमिंगला तुम्ही अविश्वास दाखवता. तेच मुक्ता सांगते की आणि जर मी सईला घेऊन गेली तर काही नाही तुम्ही की लगेच बोलणार की मी किडनॅप करून गेलेत, म्हणून मी कसा विश्वास ठेवू. तर लगेच इकडे पॉकेटमधून सागर हा मोबाईल काढतो, तो एका स्टॅम्पवाल्याला फोन करतो. तर ते सांगते की तू स्टॅम्प बनव एक, आणि जो मॅटर झाला आहे तो मी तुला नंतर सांगेन, पण त्याच्यावर असं लिही की मी सागर कोहली, आता ती माझी मुलगी जी सई आहे तिचा या मुक्ता कोळी यांच्यावर पूर्ण हक्क आहे, म्हणून ते काहीही करू शकतात तिच्यावर, म्हणून मला अशी प्रिंटआउट काढून आणून देतो. तर मुक्ता सांगते की ही काय गरज आहे एवढं सगळं करायची सागर? तर लगेच सागर सांगतो की गरज आहे याची. जरी मी एक चांगला नवरा नसेल तरी आपले भेदभाव असले ना, पण मी सईला तुमच्यापासून कधीच दूर नाही करणार आहे. मी एक चांगला बाप आहे, पण हा म्हणूनच मला सईचा आनंद ना हा माझा आनंदासारखा वाटतो. सागर सांगतो की मी हे स्टॅम्प पेपरवर पण लिहून देऊ शकतो, कारण तुम्ही माझ्यापेक्षा जास्त काळजी घेतात, तिला एवढं जीवापाड प्रेम करतात, म्हणून मी तुम्हाला ते लिहून मी तुम्हाला सईला पाठवू शकतो तुमच्याबरोबर. मी भले तिला जन्म नसन दिला, पण तुमचं खूप प्रेम आहे तिच्यावर आणि माझ्यापेक्षा जादा हक्क तुमचा आहे, कारण तुम्ही दोघींनी आधीच तुमचं एक नातं बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही दोघींनीच एकामेकांना बनवलेलं आहे, म्हणून हे असं बॉन्ड ना एकदम स्ट्रॉंग असतं. तर ते बोलून सागर तिथून निघून जातो. तर इकडे सावनी ही मुक्ताच्या घरी येते. तर तिला बघून मुक्ता सांगते की तुम्ही काय करता इथे? तर लगेच सावनी सांगते की विशेष काही नाही, पण तुझ्या दुःखात सहभाग व्हायला आली आहे मी. तर लगेच हसतच मुक्ता सांगते की तुम्हाला कोणी सांगितलं हे? तर लगेच सावनी सांगते की अगं मी ब्रेकिंग न्यूज ऐकली आहे, मुक्ता कोळीला सागर कोळीच्या घरातून एकदम बाहेर काढून धक्के काढून बाहेर काढलं. तर ते ऐकून इकडे मुक्ताला धक्का बसतो. लगेच मुक्ता सांगते की तुम्हाला कोणी सांगितलं? तर सावनी सांगते की ते कोणी पण सांगू, तुला हे इम्पॉर्टंट नाही आहे, हे इम्पॉर्टंट आहे की हे खरं आहे सगळं. तुला बोलली पण होती की तुझे हे लग्न केलं ना ते टिकणारच नाही आणि तेच झालं, टिकलं का तुझं लग्न? तुला ऐकायचंच नव्हतं, पण मी तुला वाटलं होतं की मी अशीच बोलती. मुक्ता सांगते की तुमचं झालं असेल तुम्ही जाऊ शकतात आता. तर लगेच सावनी सांगते की नाही ना झालं, तुला मी सांगते तू काय काय नाही केलं ह्या सागर कोळीच्या फॅमिलीसाठी. त्याच्या फॅमिली ॲडजस्टमेंट करून घेतली, माझ्या सईला माझ्यापासून हिरावून घेतलं, सागरसाठी तू मॉडेलिंग पण केली, तू त्याला कापलं नाही म्हणून तू त्याच्यासोबत डान्सही केला. त्यांनी काय केलं, मला जळवण्यासाठी ना त्यांनी तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, नंतर त्यांनी तुझी माफी मागितली माझ्या पुढं. तर त्याच्यानंतर मग एवढे खोटे नाटक करून त्याच्या फॅमिलीने तुला बाहेरच काढून टाकलं. तुला तुझ्या फॅमिलीने बाहेर काढलं तर हा दगड कसं दगडासारखाच उभा होता, पण तुला सांगते ह्या दगडाला कधीच पाणी सुटणार नाही, कारण हा दगड एकतर सुस्तीमध्ये असतो नाही तर नसतोच. नष्ट झालं ना तर त्या दगडातून पाणी नाही येणार, विष बाहेर येईल. त्या बोलते की एवढं विष कोणी भरलंय, मग सांगा तुम्हीच आता कोणी एवढं विष टाकलंय म्हणून त्याच्यात. तर लगेच सावनी बोलते की ओ गॉड, एवढं सगळं झालंय तरी तू एवढा विचार करते, ते तुला काही बरं वगैरे काही पाहत नाही तरी तू यांचा विचार का करते? तर मुक्ता सांगते की तो माझा स्वभाव आहे, ते तुम्ही समजू नाही शकणार मला. मुक्ता सांगते की ज्या माणसाला अर्थातच दुसऱ्यांच्या फॅमिलीमध्ये लुडबुड करणं, दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये टांग अडवणं ना, त्यांना त्यांचंच हा जर आयुष्याचं टांग दिसत असेल ना तर मग त्यांना पण सांगून तरी काय उपयोग ना. तर लगेच इकडे ते ऐकून इकडे सावनीला धक्का बसतो. तर लगेच इकडे सावनी बोलते की मग तू जेव्हा तू घराबाहेर निघली तेव्हा तुला थांबवलं का नाही, आणि तू सईच्या मानती म्हणून मी तुला सांगू का याचं उत्तर आता?
की तुला फक्त तो सईची आई मानतो पण बायको नाही मानत. तर इकडे लगेच मुक्ताला धक्का बसतो. पण जाऊ दे, तरी मी तुझ्यासोबत आहे आणि तुला माहिती नाही की ते सागरचं आणि त्यांची फॅमिली कशी आहे. पण जाऊ दे, एक वेळेस ना बरं झालं मी त्या घरातून बाहेर निघली. बाहेर निघली म्हणजे मी स्वतःहून सोडून गेली, तर माझी पण अशीच अवस्था झाली असती. तर लगेच मुक्ता सांगते की तुमचं झालं असेल तर येऊ शकता तुम्ही. तर बोलते की परत मला अशी सहानुभूती द्यायला ना तुम्ही येऊ नका बिलकुल इथे. मला माझ्या कुटुंबाने ना खूप सेल्फ कन्फर्म दिलेलं आहे आणि मला एकदम स्ट्रॉंग बनवलेलं आहे, म्हणून यायची गरज नाही. तर मला माझ्या दोन्ही हाताने ना तुम्हाला ढकलून आणि धक्का काढून बाहेर काढावं लागेल. तर इकडे ते ऐकून सावनीला तीही बरी नाही दिसणार, कारण जर मी असं केलं तर ती पण पुढच्या पेपरमध्ये ब्रेकिंग न्यूज दिसेल ना. तर मुक्ता सांगते त्या हर्षवर्धन काय नाव आहे त्यांचं आडनाव. तर लगेच सावनी सांगते की अधिकारी नाव होतं. तर लगेच मुक्ता सांगते काय आहे ते, पण तुम्हाला सांगते मी आता, जर मी तुम्हाला असं केलं ना तर म्हणजे त्यांची हर्षवर्धनची मैत्रीण म्हणजेच तुम्ही, तर मग मुक्ता कोळीने ह्या सागर कोळीच्या बायकोला म्हणजे तुम्हाला त्याच्या एक्स बायकोला हे घराच्या बाहेर काढून दिलं. तर ते ऐकूनच इकडे श्रावणीला धक्का बसतो. जर ही ब्रेकिंग न्यूज झाली तर तुमची ते नाईट पार्टीज, तुम्ही ते क्लबिंग करतात, तुमची लाईफ ती मग त्याच्यामध्ये सगळीच टांग अडवली तर तुम्हाला एकही करता नाही येणार. इकडे लगेच सावनी सांगते की बरं अजून काही. तर लगेच मुक्ता सांगते की आता तुम्ही येऊ शकता, थांबा थांबा एक मिनिट, मीच निघून जाते. तर ती तिथून निघून जाते. तर इकडे चिडचिडच करत असते सावनी. इकडे मुक्ता घरामध्ये आल्यानंतर ती विचार करत असते की सावनी बोलली होती की तू फक्त सईची ही फक्त आई आहे, त्याची बायको बनलीच नाही आहे तू. ती रडत असते तर तेवढ्यात तिथे सई येते आणि ती बोलते की मुक्ताई तू का रडतीये? तर मुक्ता बोलते की नाही गं, माझ्या डोळ्यात काहीतरी कचरा गेला म्हणून तेच बघत होती. तर इकडे लगेच सई तिच्या डोळ्यात फुकत असते. तर लगेच सई बोलते की तुला माहिती आहे, तुला सांगते मी, मला तू मी हे तुला मी असली ना तर तुला हे काहीच होणार नाही आहे. लगेच ती मिठी मारून घेते. इकडे सावनी सागरच्या घरी इकडे लॉयरला घेऊन येते आणि बोलते की यांची बायको इथे जागेवर नाही आहे, तर माझ्या मुलीला मला माझ्यापासून परत मला मला माझ्याकडे घेऊन जावं लागेल. तर लगेच तेवढ्यात लॉयर बोलतो की हो, आणि जर तुमची इथे बायको हजर नसेल तर इथे आम्हाला ही सईची कस्टडी यांना द्यावाच लागेल. तर इकडून ते ऐकून इकडे सागरला धक्का बसतो. तर तेवढ्यातच इकडे मुक्ता ही तिथं श्रीखंड घेऊन येते आणि बोलते की माझ्या आईने श्रीखंड दिले आहे सगळ्यांना, चला मी तुम्हाला देते. तर तिकडे लगेच मुक्ता बोलते की वा लॉयर साहेब तुम्ही पण आलेत आणि सावनी तू पण आली का? तर लगेच लॉयर साहेब बोलतात की तू इथे काय करते? तर लगेच मुक्ता सांगते की काय करते म्हणजे इथे माझं घर आहे, मी इथे बायको आहे, मी सून आहे या घरची. तर ते ऐकूनच इकडे लॉयरला धक्का बसतो. ते ऐकून इकडे सावनीला पण धक्का बसतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.